नमस्कार मी आबा आबामाळकर आपण पाहतात लक्षवेध दोन हजार एकोणीस साली ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी शरद पवार हे कसे शिवसेनेला हानिकारक आहे असं मत मांडलं होतं शरद पवारांनी सेनेची ब्रिगेड करून टाकली अशा शीर्षकाखाली भाऊंनी एक व्हिडिओ केला होता तो व्हिडिओ आजही तितकाच समर्पक आहे हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडतो आहे नक्की बघा नमस्कार मी भाऊ तोरसेकर महाराष्ट्रात जे सरकार आलं ते आपला मुख्यमंत्री पाहिजे आणि अर्धी सत्ता पाहिजे म्हणून शिवसेनेने हट्टाने महायुती मोडून विरोधी पक्षांबरोबर हातमिळवणी करून आणलेलं सरकार आहे हे सरकार आणल्यानंतर सरकार म्हणून ज्या जबाबदारीने आपण वागलं पाहिजे त्या जबाबदारीने त्या सत्तेत सहभागी झालेल्या तिन्ही पक्षांनी वागावं ही जनतेची किंवा मतदाराची किमान अपेक्षा असते भले जे आधीचं राजकारण झालं हे बाजूला ठेवा पण आता तुम्ही सरकार झालं आहे तर सरकार म्हणून आपण एकत्रितपणे जनतेच्या हिताची कामं केली पाहिजेत आणि ती कामं करताना आपली सगळीच्या सगळी शक्ती जन ही जनहितासाठी कशी राबवता येईल शासकीय यंत्रणा जनजीवन सुसह्य करण्यासाठी कशी वापरता येईल याकडे त्या सगळ्या पक्षांचं आणि त्यांच्या नेत्यांचं लक्ष असलं पाहिजे पण एकूण आता जवळजवळ दोन महिने होतील या सरकारचा कारभार बघितला तर असं वाटतं की हे सरकार जनहितासाठी जनतेसाठी किंवा कारभार करण्यासाठी आलेलं नाही तर ते भाजपला किंवा देवेंद्र फडणवीस माजी मुख्यमंत्री यांना वाकुले राखवण्यासाठी आलेले कुठलाही निर्णय घेताना किंवा काहीही बोलताना यातून फडणवीस किंवा भाजपवाले दुखावतील की नाही याची काळजी घेतली जाते की काय अशी शंका येते तसं नसतं तर चुकीच्या कारणासाठी हे सरकार सतत चर्चेत राहण्याचं काही कारण नव्हतं शिवसेनेने आता पहिली गोष्ट म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या एक ठराविक भूमिका आहे राजकीय विचारधारा आहे शिवसेनेची विचारधारा ही त्यांच्यापासून पूर्णपणे भिन्न आहे आणि त्यामुळे हे तीन पक्ष एकत्र नांदतील का ते सरकार चालवतील का याविषयी लोकांना शंका होत्या आणि त्या, त्या शंका रास्त आहेत तर त्या शंका चुकीच्या ठरवून चांगला कारभार करणं ही म्हणूनच एक जबाबदारी असते आणि जेव्हा सरकार तुम्ही बनवता तेव्हा सरकार आघाडीचं असलं की ते थे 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 थे। एका पक्षाचं नसतं त्यामुळे त्यातली जबाबदारी जी असते ती सामूहिक जबाबदारी असते त्यामुळे oh, या पक्षाच्या नेत्याचं वैयक्तिक मत आहे किंवा त्या पक्षाचं व्यक्तिगत मत आहे असं सांगून पळवाट काढता येत नाही तुम्ही विचारांचे लोक एकत्र आलात की पहिली गोष्ट एक करावी लागते की आपण एकमेकांना दुखावणाऱ्या गोष्टी बोलायच्या नसतात ज्या वेळेला आपल्याला वाटतं की आपली भूमिका आहे पण ही भूमिका आपण मांडायला गेलो तर आपला जो मित्रपक्ष आहे सत्तेतला तो दुखावेल तर तो विषय टाळायचा असतो तुम्हाला आठवत असेल तर साधारण बावीस वर्षापूर्वी जेव्हा पहिल्यांदा भाजपचं केंद्रात सरकार झालं वाजपेयी पंतप्रधान झाले म्हणजे चाललेलं आधीचं तेरा दिवसाचं सोडून द्या जे भाजपने एकट्याच्या बळावर बनवलं आणि टिकलं नाही पण अठ्ठ्याण्णव साली जेव्हा वाजपेयींनी सरकार बनवलं तेव्हा तेलुगू देशम असेल समता पार्टी असेल असे इतर काही पक्ष त्यांच्या जोडीला गेले त्यांना हिंदुत्वाची भूमिका मान्य नव्हती हो आणि तरी मग वाजपेयी सरकारमध्ये जायचं किंवा त्यांना सपोर्ट करायचा पाठिंबा द्यायचा तर या ममता बॅनर्जी त्याच्यात होत्या त्यांनी अट घातली होती की वादग्रस्त असलेले मुद्दे बाजूला ठेवायचे आणि म्हणून तीनशे सत्तर कलम असेल तिहेरी तलाक असेल किंवा राम मंदिराचा विषय असेल हे तीन मुद्दे भाजपने सोडले नव्हते पण ते बाजूला ठेवले होते या विषयावर आपण शक्यतो बोलायचं नाही ज्यामुळे सरकारी कारभारामध्ये बाधा येईल त्यासाठी हे विषय बाजूला ठेवून आपण पाच वर्ष चा, सरकार चालवायचं चा। तोच नियम महाराष्ट्रात शिवसेना राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांनाही लागू होतो त्यामुळे एकमेकांना दुखावेल असं बोलायचं नसतं पण गंमत अशी आहे की बारकाईने आपण बघितलं तर शिवसेनेचे नेते हे अर्धी सत्ता तर त्यांना विचारांना मिळालेली नाही ते सोडून द्या मुख्यमंत्री मिळाला पण त्याला अधिकारच नाहीत असलेला मुख्यमंत्री आहे पण तो सगळा भाग बाजूला ठेवला तरी सरकार चालवण्यासाठी प्रयत्नशील आहेत का नाही त्यामुळे मग लोकांसमोर एक प्रश्न उभा राहतो की आपण ओळखतो ती शिवसेना आहे का सेना म्हणजे आर्मी आर्मी म्हणजे संपूर्ण आर्मी असते त्याच्यात वेगवेगळ्या डिव्हिजन असतात ब्रिगेड असतात फलटणी असतात वेगवेगळ्या गोष्टी असतात पण सेना म्हणजे अशा सगळ्यांची मिळून होते ती सेना असते पण आज सत्तेत सहभागी झालेल्या सेनेकडे बघितलं तर कारभारापासून अधिकारापासून विचारधारेपर्यंत ही शिवसेना ही सेना होत होती ती आता एक ब्रिगेड बनून राहिली का असो वाटतं ब्रिगेड म्हणजे त्या सगळ्या सेनेतला एक कुठचा तरी छोटासा भाग योगायोगाने आपल्याकडे संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना होती पण शिवसेनेची भूमिका हळूहळू संभाजी ब्रिगेडची भूमिका होत चालली की काय अशी आता प आपल्याला शंका येते किंबहुना त्याला आता संभाजी ब्रिगेड असल्यामुळे नाव दुसरं द्यावं लागेल तर ता आपण त्याला पवार ब्रिगेड म्हणू म्हणजे पवारांच्या इच्छेनुसार चाललेली एक त्या सेनेची ब्रिगेड सरकारची एक ब्रिगेड असं चाललंय कारण त्याच्यात शिवसेनेला काही अधिकारच नाही आहेत बरं शिवसेना दुखावते का याची कोणाला परवा नाही की सा मध्यंतरी जेव्हा एक विषय निघाला त्यावेळेला सावरकर हा शिवसेनेचा सा हळवा कोपरा आहे स्वातंत्र्यहुन सावरकरांना भारतरत्न द्यावं अशी आपल्या वचननाम्यामध्ये मागणी करून शिवसेना विधानसभेला लढली होती आज त्या सावरकरांबद्दल संजय आपला राहुल गांधी हे वाटतेल ते वडबडतात पण ते शिवसेनेला सहन करावं लागतं तेव्हा विचारधारा कुठे असते मग विचारधारा गुंडळ राहायला लागतो अर्थात हे राहुल गांधींनी पथ्य पाळलं पाहिजे किंवा शिवसेना हा आपला मित्रपक्ष आहे तेव्हा त्याला होईल असं काही बोलू नये पण राहुल गांधींना कोण अडवणार राहुल गांधींना कोणी अडवू शकत नाही ते सगळ्यात मोठे काँग्रेसचे स्टार नेते आहेत आणि ते बोलतात ते कायम व्हायरल होत असतं आणि त्यामुळे त्याची बाधा शिवसेनेला होत असेल तर त्यांना फिकीर नाही आहे आता राहुल गांधी असं काही बोलले तर त्यांच्या पक्षातले काँग्रेसचे जे लोक आहेत त्यांना ते बोलले हेच कसं ब्रह्मवाक्य आणि वेदवाक्य आहे हे सिद्ध करणं अगत्याचं असतं साहजिकच मध्य प्रदेशमधल्या काँग्रेसच्या काही लोकांनी सावरकरांची निंदा नालसी करणारं एक पुस्तक काढलं आता ते सहन केलं तर शिवसेनेची अवस्था त्या जाहिरातीसारखी होते सांगता येत नाही आणि सहन होत नाही तसे हे जे दुखण्याचे मुद्दे आहेत हे शिवसेना जितकी सहन करत चालली आहे तेव्हा आपल्यात लक्षात येतं की शिवसेना ही आता सेना राहिली नसून ती हळूहळू ब्रिगेड बनत चाललेली आहे आपलं अस्तित्व ती हरवत चाललेली आहे आणि त्याचा फायदा घ्यायला राज ठाकरे तयार होत आहेत कारण तुम्हाला एक मर्यादित नेत्यांना मंत्रिपदं मिळाले आहेत सत्ता मिळाली आहेत सत्तेचा हिस्सा मिळाला आहे पण प्रचंड अशी शिवसेना आहे की जे विचारा एका विचारावर पोचलेली आहे एका भूमिकेवर ती उभी राहिलेली आहे ते शिवसैनिक अस्वस्थ असतात त्यांची काळजी त्यांच्या नेत्याने केली पाहिजे पण त्याची फिकीर कोणाला आहे मुख्यमंत्रीपद मिळवण्याचा अट्टहास करताना आपण एक ब्रिगेड बनून राहिलो आहे आपल्याला काही अधिकार राहिलेले नाही असं म्हणायची पाळी उद्धव ठाकरेंवर येत चालली आहे आणि म्हणून वाईट वाटतं दुःख होतं की बाळासाहेबांनी अर्धशतकापेक्षा आसपास मेहनत घेऊन जी एक संघटना उभी केली जी एक कार्यकर्त्यांची फळी उभी केली तो कार्यकर्ता निराश आणि वैफल्यग्रस्त झाला तर तुमचे किती आमदार आहेत त्याला किंमत नसते ते आमदार दिसायला असतात बाळासाहेबांकडे भुजबळ नावाचा एकच आमदार होता त्याच्या आधी बहात्तर साली नवलकर नावाचा एकच आमदार विधानसभेत निवडून आले होते म्हणजे बहात्तर साली नवलकर आणि पंच्याऐंशी साली भुजबळ सोडले तर शिवसेनेकडे मधल्या काळात जवळजवळ तेरा चौदा वर्ष कोणी आमदार नव्हता हो पण तरीही बाळासाहेबांच्या शब्दाचा दबदबा होता कारण त्यांच्याकडे सेना होती बाळासाहेब कोणाचे ब्रिगेडियर नव्हते हो तो दबदबा तो जो शिवसैनिक आहे की आपल्या भूमिकेला छेद देतो म्हटल्यावर रस्त्यावर उठून उतरणारा आणि धमाल उडवून देणारा शिवसैनिक तो कुठेतरी मरगळून जातोय आपण सेना नाही आपण आता एक ब्रिगेड आहोत हे त्याच्या मनात जे वैफल्य येतंय त्याची किंमत शिवसेनेला आज कळणार नाही सत्तेत बसलेल्या ने ने नेत्यांना कळणार नाही ती उद्या कळणार आहे आणि अशा ब्रिगेडी अनेक पवारांनी वापरून संपवल्या आपण पाच सात दहा वर्ष मागे गेलो तर संभाजी ब्रिगेड काय होता दबदबा भांडारकर इन्स्टिट्यूट फोडलं काय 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 ऐकलं एक होतं तुम्ही आज त्या ब्रिगेडचं नाव पण ऐकू येत नाही कदाचित पवारांनी ही नवी ब्रिगेड केली आहे त्यामुळे त्यांना त्या, त्या, त्या ब्रिगेडची गरज राहिलेली नाही पण शिवसेनेने आपण पवार ब्रिगेड व्हायचं की ठाकरे सेना राहायचं हे ठरवलं पाहिजे ब्रिगेड झालात तर तुम्ही कधी नामशेष व्हाल तुम्हालाही पत्ता लागणार नाही अर्थात हा ज्याचा त्याचा विषय त्यांना सल्ला देण्याचा कोणालाही मला अधिकार नाही एक पत्रकार म्हणून राजकारणाचं विश्लेषण मी करतो तेव्हा मला दिसते की याची फार मोठी किंमत शिवसेनेला मोजावी लागेल किंबहुना ती मोजायला सुरुवात झालेली आहे मतदार हा आपल्या हातात मत देण्याची संधी कधी येते अशी वाट बघतो तोपर्यंत तो बोलत नाही तो कुठच्या चॅनेलवर येऊन चर्चेत पॅनेलचा भाग घेत नाही तो निकालाच्या दिवशी आपल्याला काय करायचं ते सांगतो याचं भान ठेवलं तर ब्रिगेड होण्यापासून शिवसेना वाचेल सेना ही सेना राहील ती एक छोटा घटक होऊन संपणार नाही अर्थात याचा विचार पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी करायचं आहे त्यांचे जे चाणक्य आहेत त्यांनी विचार करायचा आहे अर्थात अनेकदा असं होतं विदूषकाला चाणक्य केला के तर चंद्रगुप्ताला माकड उड्या माराव्या लागतात असं होऊ नये एवढ्याच शुभेच्छा देतो नमस्कार